गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे डे 2 ऑफ काश्मीर. काल गेलतो आपण गुलमार्गला, आज चाललोय आपण इकडे पहलगामच्या थोडा आसपास स्टे केलता. आज आपण पहलगामला चाललोय, बघूया नेमकं कसं काय काय झालं तिथं, नेमकं बघून तरी येऊया. हॉटेल एकदम मस्त होतं मित्रांनो. हे असं रोडच्या कडेलाच आहे, हायवेच्या कडेला एकदम, हे हायवे टच आहे. आपली गाडी डायरेक्ट आतमध्ये आलती इथं. गाजर का अचार, अरे गाजर का अचार बढ़िया होंदा, तीखा भी है. त्या बाईने आपल्याला गाजरचा हलवा नाही बरं का, आचार आंब्यासारखं लागतं. त्यांनी आपल्याला अजून काय काय आणून दिले तिथं,
सफरचंद आणि
सफरचंद आणि अक्रोड.
अक्रोड.
आपण त्यांना त्याच्या बदली फरसाण आणि चिक्की दिली. त्यांचं घर बघायला जाऊया आपण, नेमकं कसे राहतात ते. तिथून असंच पूर्ण गरम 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 चाय वगैरे सगळं लाकडाचं आहे.
किचन बघ किती मोठा.
इथून किचन, किचन हुंदा हे पूर्ण असं काचचं
आप कहीं नहीं जाते हो घूमने? जाते हो जाते
पूर्ण असं. मित्रांनो, बाहेर आल्या आल्या चाफा, हॉटेल रूमच्या बाहेर आल्या आल्या.
दिख रही है.
मित्रांनो, इथं ट्रॅफिक पोलीस म्हणून डायरेक्ट आर्मी आहे ती, CRPF.
CR.
See this full security. ह्या बसच्या मागे तर बघता गोळकाच आहे. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे पहलगामच्या 30 किलोमीटर अलीकड, जिथं हमला झालता. नेमकी चाचणी करायला चाललोय आपण, काय काय झालं. इकडं सफरचंदाच्या बागा आहे, त्या त्यांना डुप्लिकेट सफरचंद चिटकून ठेवले ते आपल्यासारखी माणसं भांबावून जाते तिथं. ही मागाशीच वाढायला लागलेली <laughs> दोघी पण सफरचंद सफरचंद म्हणून.
सफरचंद घेतला.
परत थोडं थोडं पुढे जाऊन बघितलं तर कुठे सफरचंद चिटकून ठेवलेलं, त्याला घुसून ठेवलेली.
कुठे
तुम्हाला दाखवतो इथं, या बघा इथं आहे ती, आहे ती, आहे ती.
इथं नाही, नाही तिथं ना. आहे ते, आहे ते, आहे ते. ओके.
हे बघा इथं, हे बघा, ते बारीक बारीक दिसतात ते. मार्केटिंग स्ट्रॅटर्जी भरपूर अलग आहे. पहलगाम इथून काहीतरी 22 किलोमीटर बाकी आहे आता. Welcome to Pahalgam. बंद रखू. इथून तिकीट भेटतं मित्रांनो. किती रुपयाचं तिकीट आहे आपण बघूया. इथून बर्फ दाहुंदा पहाड. कितना? 50 रुपयाचं तिकीट आहे मित्रांनो इथे. असं तिकीट.
चलिए सर.
चलिए, तिकीट नीट ठेवा हे जरा. मित्रांनो, जे आपण जे हल्ला झालता ना, ते ग्राउंड बंद आहे. हे बघा, हे असं पहलगाम आहे. वर जे ग्राउंड आहे ते वर इकडून इकडे आहे, पण ते बंद आहे. त्यामुळे आपल्याला इथंच फोटो काढावं लागतील. हे पहलगाम असं. वो आला, वो हरा दिख रहा, वो इंटरनॅशनल गोल्फ कोर्स म्हणजे ग्राउंड. गेलं तर पहलगाम पूर्णपणे बंद आहे, म्हणजे जास्त पब्लिकच नाही इकडं. त्याच्यामुळं सगळे लोक म्हणतात काश्मीरवाले की पहलगाम जाके आओ, पहलगाम जाके आओ, कारण इकडं टुरिस्ट सगळे कमी झाले. आता आपलं पहलगाम फिरून झालंय मित्रांनो, आणि जे मेन ग्राउंड होतं ते बंदच आहे, कारण की तिथं हाय सिक्युरिटी एरिया झालाय तो. आता आपण परत माघारी चाललोय. बघू रस्त्यात कुठं थांबलो तर ठीक, आता जायचं डायरेक्ट माघारी. आजचा प्रवास राहणार आहे आपल्याला कत्रा, वैष्णवी देवीचं मंदिर. मित्रांनो, आपण आता इथं गाडी उभा केली इकडं वरी. इथं नदीचं पाणी चेक करायला आलो. इथं गार आहे का नेमकं गरम आहे? गारच असणार आहे. इकडून नदी वाहती. मित्रांनो, लय गार आहे पाणी. हिमालयाचं पाणी. आपण थोडं वर जाऊया. आपल्या नदीसारखंच घाण बिन सगळी आहे तिथं. भरपूर गार आहे पाणी मित्रांनो. हिमालयात नदी इकडे खाली येते. चला, भेळ बनवायला चालू आहे वरी. <laughs> भेळचं सामान काढलंय. चला मित्रांनो, आमचं नखर वरच्या वर लय हे व्हायला लागल्यात. <laughs> मरण थंड आहे. तिकडं वर बसून गप गुणाने बनवायची, तर इथे येऊन बनवायला लागली ती. नाही, आम्हाला खाली नदीच्या कडेला भेळ बनवायची. बनवूया भेळ आता मग.
कॅन्डी हुंदी सी जान टकरा बना रे. काय टाकायला लागली का? भी ये आएगा मीठ, नमक आएगा ये जी, पहाड़ी बेल आएगा, मासून पडलं.
नमक.
ये आएगा नमक और ये है नजारा पहाड़ा बीच.
ये थोडी कश्मीरी लाल मिर्च पावडर.
कश्मीरी लाल मिर्च पावडर.
अरे <laughs>
थंड वाजते, अंगात जोर आहे. चलाय गाडीत बाबा.
तुझा व्हिडिओ काढू की? अरे फोटो काढ.
ना करे जनाब, ना करे, बहुत ही ठंडा पानी है, उसमें मुंह ना डाले कृपया करके. अब हम चले फिर से इन वादियों से दूर, अपनी अपनी श्री वैष्णवी माता देवी के पास. कुठे रस्ता? रस्ता कुठे? कही आता आपण चाललेलो आहे परत माघारी गाडीत बसून. Bye bye Pahalgam, visit again, thank you for visiting. पुन्हा आलो इकडे बाहेर. बनिहाल इथनं 55 किलोमीटर बाकी आहे. पुन्हा आता इथं थांबलोय बनिहालच्या 30 किलोमीटर अलीकड का तर इकडून ताफा येणार आहे. 8 मीटर ताफा. काश्मीर द सेब आम्हाला त्या हॉटेलवाल्याने दिलं. कवळं कवळं बघा समोरून आला असं.
हा.
आला आला मोबाईल बाहेर. किती वाजले?
तू काय झोपी गेलती का मग?
झालं की सगळं व्हिडिओ काढून.
<laughs>
हॅलो गाईज, आज मी ब्लॉग करते कारण
घाटात आपण दोन्ही घाटापासून माघारी येत असेल तापार
हा
हा गाडी चालवण्यात खूपच बिझी झालाय आणि माग चालू अक्रोड खायला, जे की पहिलं कधी खाल्लेलं नाहीये आम्ही.
आहे का नाही?
आणि ते आम्हाला आहे ना असं जळाल्यासारखं लागायला लागलंय.
जळालेवाणी लागतंय.
काय करायचं सांगा तुम्ही.
मीठ लावून खा.
<laughs> कधी ट्रायच केलेलं नाही, पहिल्यांदाच आहे. आम्ही जिथं स्टे केलं संध्याकाळी तिथले त्या मालकिनीने दिलंय आम्हाला.
तुला देऊ का?
तर चला, आपला वापस पहिला वापस जातानाचा टनल लागलेला आहे.
बनिहालचा टनल लागलेला आहे.
खूप मोठा आहे बर का हा टनल. या टनल मध्ये आम्ही जेव्हा पहिल्यांदा घुसलेलो तेव्हा वाटलेलं कधी बाहेर येतोय, कधी बाहेर येतोय.
आणि ह्या टनलच्या मागची दुनिया वेगळीच आहे आणि पुढची दुनिया वेगळीच आहे.
हा.
पण आता आपण बनिहाल पास करत आहे मित्रांनो. बनिहालला टाटा बाय बाय करत. स्वप्न होतं आपलं बनिहालनी रेल्वेने जायचं बनिहाल, पण काय करायचं, बर्फच पडलं नाही, गाडी न्यावं लागलं. इकडं घार लईच खाली येते बाबा इथं. मित्रांनो, इथं पूल बांधायसाठी अशी गज अडकवली ती. का जुना पूल तोडलाय काय माहित. दरड कोसळ पूर्ण झाली बाबा इथं. आणि ह्या बाजूला पण झाली, ह्या बाजूला. आता आपण बनवायला लागलोय मित्रांनो मॅगी. मॅगी द्या हुंदा हुंदा इकडून मस्त पैकी. आज हम बनाएंगे पहाडा विच मॅगी.
मॅगी वाले भैया, मॅगी कितने की थी?
10 का दो, 10 का दो.
ठीक है, जल्दी जल्दी बनाओ.
मित्रांनो, आता आपली मॅगी झाली इथं.
घ्या अजून एक.
मस्तपैकी मॅगी खाऊया. थोडे टाइम निकाल कर पहाड़ों में घूमने जाया करो.
माझ्याकडं नाही.
सांडली मॅगी.
मला म्हणत होते.
बंद कर गॅस, गॅस बंद कर, चिटकाय लागलंय खाली ग.
मॅगी सांडली मित्रांनो हिने.
<laughs> अहो चिटकलेलं खाली, मी असं केलं ते कडे इकडं आली.
आता कॉम्ब
खाली उतरा, खाली उतरा कडे.
मॅगी सांडता सांडता वाचली मित्रांनो.
इकडे दे प्लेट.
एकदा खाली काढून घे ती प्लेट, दी फेकून, दुसरी आहे आपल्याकडे. आता आपली मॅगी झाली मित्रांनो तयार, पहाडा which Maggi. मित्रांनो, आपल्याला मॅगी कमी पडली तर काय भागली नाही, दोन पुढे ठेवलेलं माग, म्हणलं पोट भरून जाईल. पाणी वत, पाणी वता जाय. परत एकदा चालू कर.
कोणाला?
ए बास, दोन दोन का आहे?
कुठं?
वत वत वत.
दोन आहेत ना.
हा वत.
कवा?
वत की अजून.
अरे बस ना, दोनच पुढं आहे ते.
आपण परत एकदा मॅगी बनवायला लागलोय मित्रांनो.
होय, कोण तर ताई होती का?
Once more Maggi with two. Enjoying
Maggi 2.0.
<laughs> Maggi 2.0.
बस का? घाला अजून तो काकांच्या ह्याच्यात म्हणजे तुमच्या दोघांच्या.
आमचा गॅस गॅस कट थोडं इग्नोर करा बरं, खराब आहे थोडा.
<laughs>
मित्रांनो, आपली आता मॅगी वगैरे खाऊन झाली. चला देवीचं दर्शन करायला. अजून देवी इथनं 100 किलोमीटर बाकी असेल, 100-150 किलोमीटर. चला जाऊया, पुढं काय होतं ते बघूया.
त्याला
मित्रांनो, आता शेवटचा म्हणजे आपल्याला जो पहिला जाताना टर्नल लागलाय, 9 किलोमीटरचा टर्नल आहे हा. आपल्याला मोठा वाटलेला 9 किलोमीटरचा टर्नल आहे हा. आता आपण आलोय मित्रांनो वैष्णवी देवीपाशी. <laughs> आता असली कठीण चढाई होणार आहे आपली. हे बघा, हे समोर बघचाल तुम्ही, वैष्णवी देवी लाईट दिसत असतील.
लाईट
इथून काहीतरी 17-18 किलोमीटर राहिले आता. आता खरी परीक्षा आहे आमची. <laughs> जे काम करायला आलतो आम्ही जम्मू काश्मीरला, ते काम आता चालू होणार आहे.
मस्ती सगळी.
ह्याच्यासाठी दुसरा ब्लॉग बनवून मी. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.